मंडळी, काल 29 नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सूरजने काल त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना गोफणे हिच्यासोबत काल साता जन्माची गाठ बांधली. सूरज चव्हाणच्या लग्नाला अभिनेत्री जान्हवी किल्लेकर सोबत बरेचसे मराठी कलाकार आले होते. यासोबतच सूरजची लग्नपत्रिका सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर सूरजचा लग्न सोहळा पाहण्यासाठी त्याच्या चाहत्यांनी देखील तुफान गर्दी केली होती. त्यांना आवरण्यासाठी तब्बल 25 बॉडीगार्ड ठेवण्यात आले होते. तरी पण सूरजसोबत सेल्फी घेण्यासाठी आणि त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी यावेळी लग्नात तुफान गर्दी झाली होती. सूरजच्या चाहत्यांच्या अफाट गर्दीमुळे सूरजला लग्न मंडपात येणं अशक्य झालं होतं. यावेळी जान्हवी किल्लेकर मात्र प्रचंड भडकली. जान्हवी नेमकी काय म्हणाली ते पहा.
आणि आपण लग्न लावलं लग्न लावलं लग्न लावलं असं वाटतं का तुम्हाला? तो आतमध्ये वैतागून बसलाय का? प्लीज थोडा वेळ करा. प्लीज, मी तुमच्या ना हात जोडून नमस्कार करते, तुम्हाला प्लीज सांगते, प्लीज. खरंच सगळ्यांच्या मागे आता फिरले. प्लीज, विनंती करते मी तुम्हाला, प्लीज आता सूर्याला बाहेर येऊ द्या. प्लीज, कोणी काहीच करू नका.